नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामंतर्गत तुम्ही जर नोंदणी केली असेल, नोंदणी केल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो ॲक्सेप्ट होतो, मंजूर होतो. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेजसुद्धा येतो आणि यानंतर तुम्हाला जे काही 1 रुपयाचं पेमेंट आहे ते करावं लागते. 1 रुपयाचं पेमेंट केल्याच्या नंतर तुमचं जे काही स्टेटस आहे ते कामगाराचं ॲक्टिव्ह होते आणि त्यानंतर तुम्ही या विभागामार्फत ज्या काही योजना राबवण्यात येतात यासाठी तुम्ही जे काही लाभ आहे या योजनेचा तुम्ही घेऊ शकता. आणि तसेच या अंतर्गत तुम्हाला जे काही भांड्याचा संच असेल किंवा जे काही बांधकाम कामगाराची पेटी असेल किंवा या ठिकाणी स्मार्ट कार्ड असेल कामगाराचं नोंदणी केल्याचं प्रूफ, तर ते सुद्धा तुम्हाला सोबत मिळते. तर यासाठी मित्रांनो, बांधकाम कामगारांना अशा पद्धतीचा मेसेज आल्याच्या नंतर जे काही 1 रुपयाचं पेमेंट आहे ते कशा पद्धतीने केलं जाते याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ किंवा ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कामगाराचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर टाकून सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर केलेल्या मोबाईलवर OTP येईल, तो टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन होऊन जासाल, यामध्ये payment डिटेल दाखवेल. 1 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. त्यासाठी मेक Registration Payment या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडं लोडिंग होईल, वेट करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर payment गेटवे ओपन होईल. यामध्ये debit card, net banking, UPI, wallet, QR code कोणत्याही एका माध्यमातून तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. मी QR code select करतो सर्वात शेवटचं. त्यानंतर इथे सिलेक्ट करून भीम UPI select करतो आणि जनरेट करतो. तर तुमच्यासमोर QR code open होईल. याला स्कॅन करून कोणत्याही UPI माध्यमातून पेमेंट करू शकता. त्यानंतर your form is active अशा पद्धतीचा तुम्हाला इथे नोट दिसेल, तुमचा पेमेंट सक्सेस झालेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा लॉग इन पेजवर यायचं आहे. कंस्ट्रक्शन प्रोफाईल लॉग इन, कामगाराच्या लॉग इन करायचं आहे. यासाठी आधार कार्ड नंबर, मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा OTP येईल आणि OTP टाकून व्हॅलिडेट OTP करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता प्रोफाईल लॉग इन आपलं झालेलं आहे. यामध्ये कामगाराचं नाव दिसेल आणि इथे सर्व माहिती पाहू शकता आणि ॲक्नॉलेजमेंट नंबर आणि कामगाराचं स्टेटस जे आहे ते इथे ॲक्सेप्ट झालं, फॉर्म ॲक्सेप्ट आणि स्टेटस ॲक्टिव्ह अशा रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह आणि ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्सेप्ट असं आलं पाहिजे. त्यानंतर बाकी अदर डिटेल पाहिजे असेल तर अदर डिटेल, त्यानंतर डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड केलेले आहेत ते पाहू शकता. ॲड्रेस प्रूफ आणि जे काही 90 दिवसाचं कामगाराचं काम केल्याचं प्रमाणपत्र ते इथे पाहू शकता व्ह्यू करून. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये इथे आधार कार्ड अपलोड केलं होतं आपण, तर हे आधार कार्डसुद्धा इथे पाहू शकता. त्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेस या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ॲड्रेससुद्धा पाहू शकता. त्यानंतर परमनंट ॲड्रेस, त्यानंतर फॅमिली डिटेल, बँक डिटेल, कोणते बँक डिटेल असेल दिली तर ते इथे दाखवेल. त्यानंतर बाकीचे इथे जे काही 90 दिवस काम केलं तर सर्टिफिकेटची माहिती आहे ते इथे पाहू शकता. या ठिकाणी सर्टिफिकेट कोण दिलेलं आहे त्याची माहिती इथे तुम्ही पाहू शकता इश्यू करणाऱ्याची. त्यानंतर या ठिकाणी खाली ऑप्शन आल्यानंतर रिन्युअलचं असेल तर रिन्युअलचं ऑप्शन आहे खाली. त्यानंतर क्लेम करायचं असेल तर ते दिसेल इथे. आणि त्यानंतर सर्वात शेवटचं payment डिटेल.
payment डिटेलवर क्लिक केल्यानंतर प्रिंट कॅश रिसिप्ट, payment आपलं सक्सेसफुल झाल्यानंतर अशा पद्धतीची रिसिप्ट आहे. प्रिंट कॅश रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर हे जी काही रिसिप्ट आहे तुम्ही इथे सेव्ह करून ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जे काही रजिस्ट्रेशनचा फॉर्म असेल, रजिस्ट्रेशनची प्रिंट, त्यानंतर याची payment ची प्रिंट, त्यासोबत रेसिडेन्स प्रूफ आणि 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, अशा पद्धतीचे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जवळच्या कामगार केंद्र ऑफिस आहे जिल्ह्याच्या ठिकाणी तिथे जायचं आहे आणि तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन झाल्यानंतर कोणत्याही योजनेसंदर्भात या विभागामार्फत जे काही योजना राबवण्यात येतात या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि तुम्हाला जे काही PVC card असेल कामगाराचं ते सुद्धा मिळेल आणि त्यानंतर तसेच पेटीसुद्धा मिळेल. अशा पद्धतीने मित्रांनो हे payment करायचं होतं. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपले जे कोणी मित्र असतील त्यांच्याबद्दल माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता.